तर मंडळी बघा, आता आपण इथे जे कुरकुरे बघणार आहोत तर ते कुरकुरे आपण जे बटाटे खातो नेहमी तर त्या बटाट्यांचे जे साल आहे तर ते साल फेकून न देता आपण त्यापासून छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे कुरकुरे घरीच बनवू शकतो. आणि हे जे कुरकुरे आहे तर हे कुरकुरे अतिशय पौष्टिक असतात. आपण नेहमी बटाट्याचे साल हे केरात फेकून देतो, पण आता ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ही जी साल आहे बटाट्यांची तर ही फेकणार नाही. तर असे छान आपले हे कुरकुरे इथे क्रिस्पी कुरकुरे छान तयार होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे कुरकुरे कसे तयार करायचे तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर आपण बऱ्याच वेळा बाहेरनं कुरकुरे विकत आणतो बटाट्यांचे, तर ते जे कुरकुरे आहे तर ते एवढे चवीला छान लागत नाही, त्यापेक्षा छान हे असे कुरकुरे लागतात घरी तयार केलेले आणि बटाट्यांच्या सालीपासून तयार केलेले. तर बघा, आता इथे घेतलेले हे मी 3 बटाटे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तर तुम्ही बटाटे हे वाढवू शकता. तर हे जे वरचे साल आहेत तर हे साल आपल्याला असे छान असे काढून घ्यायचे आहे. हे जे तुकडे झाले तरी चालेल आणि असा व्यवस्थित जरी साल निघाले तरी याचे नंतर आपल्याला एका कात्रीने आपण याचे बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. तर बघा, बटाटे मी आधी स्वच्छ धुवून घेतले होते आणि नंतर मग त्याचे साल काढले आहे. तर आपल्याला असे लांबकोळे बटाटे घ्यायचे आहे, गोल नाही. गोल जर घेतले आपण तर आपले हे बटाट्याचे जे साल आहे तर ते छोटे छोटे येतील आणि मग आपले जे कुरकुरे ते खूप बारीक होतील आणि तेलात टाकल्यानंतर ते जळतील. तर बघा, आता हे एवढे माझे हे 3 बटाट्यांचे साल इथे निघाले आहे. तर आता हे जे साल आहे तर हे परत आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर आता हे असे लांबकोळे झालेले आहे आपले, तर मला थोडे थोडे हे कट करून घ्यायचे आहे. तर कात्रीच्या सहाय्याने मी असे थोडे हे असे कट करून घेणार आहे. तर आता हे कट केल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडं हे पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण काय होतं, हे बटाटा हे मातीमध्ये असतो, तर त्या बटाट्या मातीमध्ये असल्यामुळे त्याचे हे जे माती आहे ते ही सालांना सुद्धा आतून चिटकलेली असते. तर त्यामुळे हे वरून आपण धुतल्यानंतर हे स्वच्छ एवढे होत नाही, म्हणून हे साल जेव्हा आपण काढतो त्यानंतर सुद्धा आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर बघा, आता मला हे असे एवढे मोठे जे आहे हे साल, तर हे एवढे मला याचे कुरकुरे बनवायचे नव्हते, म्हणून मी याचे बारीक असे चिप्स तयार केले. तर तुम्हाला जर हे नको असेल एवढे बारीक तर तुम्ही याचे जे मोठे साल आहे ते सुद्धा तुम्ही तेलात टाकून फ्राय करू शकता. तर जास्त जर आपण क्वांटिटीमध्ये बटाटे घेतले तर आपले हे जे कुरकुरे आहे तर हे खूप तयार होतात आणि खायला अतिशय टेस्टी हे कुरकुरे लागतात. तर तुम्ही हे कुरकुरे घरी नक्की बनवा. आणि बघा, आता आपण बटाटे बऱ्याच वेळा आणतो बाजारातनं, तर ते आपण साल फेकून देतो, आपण त्याचा काहीच उपयोग करत नाही. तर असा जर आपण त्याचा उपयोग केला तर आपले हे बटाटेसुद्धा वाया जाणार नाही आणि हे कुरकुरीत पण क्रिस्पी असे आपले हे बटाट्याचे कुरकुरे आपल्याला खायला मिळतील. आणि आता यात मी वरून थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. तर मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे थोडं असे भिजवायचे आहे आणि नंतर मग आपण एका टिश्यू पेपरमध्ये काढून हे कोरडे करून घेणार आहोत.
तर जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला हे ठेवायचे आहे. तर बघा आता हे मिठाच्या पाण्यातनं मी हे काढून घेते आहे आणि टिश्यू पेपर किंवा तुमच्याकडे जर पांढरासा स्वच्छ कापड असेल तर त्या कापडावर सुद्धा तुम्ही हे बटाटे साल काढले तरी चालतात. तर बघा एक पाण्याने धुवून झालेले आहे आणि अजून मी दुसरं पाणी यात टाकते आहे. तर असे छान असे मिठाच्या पाण्यामध्ये जर ते भिजले तर ते छान कुरकुरीत तयार होतात. तर आता इथे हे साल आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि हे बघा इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरवरती आपल्याला हे बटाट्याचे जे साल आहेत तर हे साल पूर्ण काढून घ्यायचे आहे. आणि बघा आता पाण्याचा अंश आपल्या ह्या सालीमध्ये राहायला नको, त्याने काय होईल, आपले जे कुरकुरे आहे तर ते तळल्यानंतर ते वातळ होतील, म्हणून हे एकदम कोरडे व्हायला पाहिजे. जर असे कोरडे नाही झाले तर तुम्ही फॅन खाली थोडा वेळ यांना असे सुकू द्या आणि मग याचे हे वेफर्स तुम्ही तयार करा. तर बघा टिश्यू पेपरने पण सुद्धा छान ते पाणी असं ॲब्सॉर्ब करून घेतं ते. तर आता हा एक खालून पण ठेवलेला आहे टिश्यू पेपर आणि वरून पण मी हा टिश्यू पेपरने याला असं सोक करते आहे. तर बघा मंडळी आता आपले हे असे इथे हे बटाट्याचे साल कोरडे झालेले आहे. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे त्यातलं आणि कोरडे आपले हे साल इथे तयार करायचे आहे. तर आता आपण हे कुरकुरे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर बघा मंडळी आता आपलं हे जे तेल आहे तर हे खूप असं तापलेलं नाही आहे आणि एकदम गार पण नाही आहे, असं मीडियम आपल्याला इथे तेल ठेवायचं आहे. तर बघा आता हे तेलामध्ये टाकता बरोबर हे छान असे फ्राय व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला त्याच्या खालीवर खालीवर करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला आतून बाहेरून हा कुरकुरा जो आहे तर तो छान असा फ्राय व्हायला पाहिजे. तर मंडळी बघा आता ही व्हिडिओ अतिशय युनिक व्हिडिओ अशी आपली ही यूट्यूबवरती मी आणलेली आहे आणि खूप छान आपली ही व्हिडिओ इथे तयार होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हे जे कुरकुरे आहे तर हे अतिशय हेल्दी कुरकुरे आहेत. आणि बघा कोणत्याही आपण खायचा आयटम जर घेतला आणि त्याचे जर साल आपण खाल्ले तर हे शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं. तर बघा आता आपली हे कुरकुऱ्याची जी क्वांटिटी आहे ते कमी झालेली आहे आणि आपले हे कुरकुरे ते छान असे फ्राय झालेले आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की हे कुरकुरे जळाले, तर हे कुरकुरे जळालेले नाही आहे आणि हे असे छान क्रिस्पी तयार झालेले आहे आणि असेच कुरकुरे आपले व्हायला पाहिजे, त्याशिवाय हे कुरकुरे आपले असे कुरकुरीत लागत नाही, म्हणून हे कुरकुरे जळालेले नाही, हे छान तयार असे फ्राय झालेले आहे. तर पुन्हा मी जे राहिलेले होते आपले हे बटाट्याचे साल तर ते आता इथे तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे तळून घ्यायचे आहे कुरकुरे, मीडियम गॅस ठेवून आपल्याला हे कुरकुरे इथे तळायचे आहे. तर मंडळी आता मुलांना जर तुम्ही हे कुरकुरे असे तळून दिले, मुलांना बऱ्याच वेळा डब्याला काय द्यायचं हे आपल्याला खूप मोठा प्रश्न पडतो. तर आपण असे थोडे कुरकुरे आणि काही थोडेसे वेफर्स वगैरे, काही मग पॉपकॉर्न वगैरे असं केव्हा दिलं आपण मुलांना डब्याला तर मुलं खूप खुश होतात. तर बघा आता अशा प्रकारे आपण इथे सर्व हे कुरकुरे तळून घेतलेले आहे. तर आता हे जे कुरकुरे आहे आपले तर याला छान अशी टेस्ट येण्यासाठी आता यावरती आपल्याला टाकायचा आहे एक मसाला.
तर बघा आता हा जो मसाला आहे तर हा मसालासुद्धा मी घरीच तयार केलेला आहे. तर बघा आता यात घेतलेलं आहे मी थोडं तिखट, आमचूर पावडर, थोडी हळद आणि आपला जो सांबार मसाला आहे तर तो सांबार मसालासुद्धा मी घरी तयार केलेला आहे, तर तो सुद्धा मी यात घेतलेला आहे. आणि थोडी हिंग घेतलेली आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर असा आपला हा मसाला इथे तयार झालेला आहे. तर हा मसाला तयार झाल्यानंतर आपल्याला वरून थोडा थोडा हा मसाला इथे टाकायचा आहे. तर मंडळी बघा आता हे छान आपले क्रिस्पी असे कुरकुरे तयार झालेले आहे. आणि तर मंडळी बघा आता तुम्ही इथे हा आवाज ऐकू शकता, किती छान असा कुरकुरीत आपल्या ह्या कुरकुऱ्यांचा आवाज इथे येतो आहे. होतात. आणि तुम्हाला मी आता दाखवते हातावरती तोडून की आपले हे कुरकुरे पहा किती छान क्रिस्पी झालेले आहे बघा. तर लगेच हे हातात घेता बरोबर इथे दोन तुकडे होत आहेत, एकदम कुरकुरीत आपले हे कुरकुरे इथे तयार झालेले आहे. तर हे खूप छान असे कुरकुरीत झालेले आहे. तर तुम्ही हे कुरकुरे घरी नक्की बनवा आणि तुमचे कुरकुरे कसे तयार झाले हे मला सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी व्हिडिओ आहे तर ही जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. तर आता हे जे कुरकुरे आहे तर हे आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर बघा आता हे असे जर आपण भरून ठेवलं डब्यामध्ये तर मुलं तर येता जाता हे कुरकुरे लगेच संपवतील, अजिबात हे शिल्लक राहणार नाही. तर तुम्ही हे घरी नक्की तयार करा आणि अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.